जय शिवराय. मी रुपेश शेठ हेमंजी गुगळे पाटील जैन. मी एक मारवाडी पोरगा आहे. मी शा सनय Chhatrapati Shaasan Paksha ह्याचा राष्ट्रीय कार्यकारी अधिक अध्यक्ष आहे. आता या इलेक्शनचे सगळे काल फॉर्म वाटले गेले दिले सगळं काय, ह्याच्यावर हसायचं का रडायचं हे मला काय कळत नाही. आज तर आपण बघितले जुने आपले जे होते काय, ज्यांनी आज महाराष्ट्र बोलतो, महा कशाला शब्द दिला जातो, जे महान असतात किंवा महान राष्ट्र असतात त्याला. आज आपल्या महाराष्ट्राला कुठं नेऊन ठेवलं या लोकांनी ह्याचा विचार आपण का करत नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय, आज मी भारतीय जनता पार्टीची यादी बघितली, शिवसेनेची यादी बघितली, शिंदेगट झाले घ्या, आठवले घ्या किंवा कुठले पण घ्या, आज भारतीय जनता पार्टी ह्यांच्याकडं मराठी उमेदवार नाही आहेत. आज सगळे झा, जयस्वाल, गाला फिला, मारवाडी, गुजराती, युपी सगळे ते. आज महाराष्ट्राचा गुजरात झाला आहे, फक्त दिसत नाही आहे लोकांना. आता या महानगरपालिकेनंतर लोकांना प्रॉपर दिसणार आहे की हे प्रॉपर गुजरातच झालेले आहे म्हणून. आणि मी काय ठाकरेंची बाजू किंवा कोणाची बाजू घेऊन नाही बोलत आहे, मी येणाऱ्या पिढीसाठी सांगतोय की ह्या लोकांना, ही जी लोकं आहेत ही रोज कुठं काय यांच्याकडं पैसा भडगंज आहे, सगळं काय आहे. आज यांच्याकडं नियत नावाचा शब्द आहे का? आज आपले मराठी पण उमेदवार जे उभे राहिलेले आहेत, ज्यांना गड किल्ल्यांबद्दल थोडीफार तरी माहिती आहे का?
ज्यांना निदान अभ्यास आहे, काय कुठलं पीक कुठं पिकतं, काय असतं काय नाही, कुठल्या कुठल्या गोष्टीबद्दल माहिती आहे. ह्याच्यातले अर्धे तर रात्री त्या लेडीज बार डान्स बारमध्ये पडलेले असतात. काहींच्या नावावर दारूचे दुकानं असतील, काहींच्या नावावर पेट्रोल पंप असतील. आपल्या जनतेचा पगार पैसा हा त्यांना आपण देतोय पगार म्हणून. आज करोडोची इस्टेट आहे, त्यांना आपला पैसा का पाहिजे? आज तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आज बसवा पाच हजार पोरं घ्या, दहा हजार पोरं घ्या, शाळेतली बोलवा आणि एकेकाच्या हातातनं चिठ्ठी घेऊन एक प्रश्न, एक एक एका आमदाराला पन्नास शंभर प्रश्न विचारा, किती टक्के देतोय बघू आपण महाराष्ट्राबद्दल. अहो चॅलेंज लावून सांगतो, त्यांनी पाच टक्के उत्तर तरी बरोबर दिले ना तरी मी त्याला सलाम करेन. आज त्यांना छत्रपतीचं पूर्ण वंश विचारा, काय कुठं काय काय नाही. आज शाहू महाराज, महात्मा फुले, ज्योतिबा फुले, आंबेडकर साहेब, गौतम बुद्ध, हे सगळे मोठमोठे आज येशू ख्रिस्त, हे ते सगळे आज सगळे धर्म एकत्र महाराष्ट्रामध्ये आहेत. आज शिवसेनेची निदान मी एवढी थोडीफार कदर तरी ह्याच्यासाठी करेल उद्धव ठाकरेंची, की कमीत कमी अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के लोक तरी त्यांनी मराठी ठेवली आहे, तो मराठ्यांची कदर ठेवली आहे. हा ठाकरे बाणा आहे. आज मी पण कुठल्या तरी पक्षात नाही, आज माझा पक्ष भले छोटा आहे पण येणाऱ्या पाच वर्षामध्ये तुम्हाला आमचे नामदेवराव जाधव आणि वर्गीस साहेब हे तुम्हाला कुठल्या ह्याच्यावर मिळतील हे तुम्हाला दिसेल, येणारा टाईम सांगल. आज आम्ही गाई गडबड वर्गीस साहेब आणि नामदेव साहेब स्वतः बोलले, आपल्याला गर्दी नाही करायची आहे, आपल्याला लिमिटेडच फॉर्म भरायचे आहेत, आपल्याला भरून हे नाही करायचे, गुजरात नाही करायचे. आज आपण ज्याला मत देणार त्या मताला देताना त्याची पार्श्वभूमी काय ती बघा. अहो अर्धे माताडी कामगार घ्या, सगळे घ्या, गुन्हेगारांनी भरलेले आहेत. तुम्ही एअरपोर्टवर जावा, माताडीवर जावा, हे पॉलिटिकल लोक काय करतात, ह्यांना गुंडांना सांभाळायचं असतं. एक काम कर, तू ही माताडी सांभाळ, तू ही युनिटी सांभाळ, ती ही युनियन सांभाळ. आणि तिथं असतात कोण बॉडीवर जे काम करणारे आहेत ते किती टक्के आहेत बॉडीवर, त्यांना ह्यांच्याकडे जावं लागते पाया पडायला गुन गुन्हेगारांकडे. जो शिक्षण केलेला माणूस आहे, जो अशिकलेला माणूस आहे त्याच्याकडे जातोय, आणि जो अशिकलेला माणूस आहे तो अशा माणसाकडे जातोय जी कंपनी कुठल्या तरी गुजरातीची आहे किंवा मग जो शिकलेला माणूस आहे त्याची, त्यांना जाऊन हा ज्ञान शिकवणार आहे. ज्याच्याकडे ज्ञान नाही त्याला ठेवलेलं आहे. या युनियन, माताड्या, हे सगळे पक्ष आज मी सगळ्यांना सांगणार, तुम्ही ज्यावेळी सिलेक्शनचं बटन दाबायला जाणार, कुठल्या पण पक्षाचं दाबायच्या आधी पाचशे हजार त्यांच्या चिकन मटन दारू किंवा काय त्याच्यासमोर तुम्ही मिंदे पडू नका. तुम्ही हा विचार करा की हा माणूस सकाळी उठल्यावर मंदिरात रोज जातोय का, घरातनं पूजापाठ करून निघतोय का, पायी आपल्या एरियाची पूर्ण बघतोय का, पाणी करतोय का. पाणी केले असती तर एवढे खड्डे ड्रेनेज हे झाले कशाला असते. आज सगळ्याची वाट लागलेली आहे. आज किती गरिबांना हा हे करतोय, किती जणांना पोरींना शिक्षण त्यांनी ॲडमिशन घेऊन दिलंय, किती पोरांना ॲडमिशन घेऊन दिलंय, किती गोरगरिबांवर लक्ष दिलंय. आज भिकारी आपण हा प्रकार म्हणतो, रस्त्यावर भिकारी बसलेला असतो, त्या त्या वॉर्डामध्ये कसं काय भिकारी बसलेले असतात. ज्यावेळेस तू तरक्की करतोय, भारत तरक्की कर रहा है, नरेंद्र मोदी स्वतः बोलतायत ना, तर तरक्की करणारे आजच्या तारखेला फुगेवाले हे वाले ते वाले रोडवर चारपट वाढलेत, चोऱ्या माऱ्या आज सगळं काय वाढले. मग ह्याला कोण जिम्मेदार आहे? आणि आज आम्ही प्रश्न विचारायचे कोणाला? अहो आज गृहमंत्री जेलमध्ये जातोय, त्याला टाकलं जातंय, काय केलं जातंय. आज हा रात्रीमधनं उठून त्या पक्षात जातोय, हा उठून त्या पक्षात जातोय. हे एका मंत्री एका मंत्रींनी पूर्ण गुजरातांना तिकीट दिले. एका मंत्रीला तर बोलायची पार म्हणजे तो स्वतःला असं समजतो की बाकीचे सगळे काय कामाचेच नाहीत, त्याचा तोरा तर असाच असतो. हा, आणि एक बाबा जे आहेत ठाण्याचे, त्यांच्याकडनं जी अपेक्षा होती ही अपेक्षा तर कधी नव्हती. कसं काय केलं काय केलं देव जाणो. पण हे सगळं झाल्यावर पण आज सगळ्यांनी लक्षात घ्या, महाराष्ट्राला टिकवायचा असेल तर महाराष्ट्रीयन माणसाला मतदान करा. मारवाडी गुजराती हे फक्त येणार, यादव मिश्रा शर्मा. आज बॉम्बेमध्ये तुम्ही यादी काढा, इलिगल घरं बनतायत, सगळे यादव मिश्रा गुजराती मारवाडी त्या लोकांची बनतायत. हे सगळं कोण मदत करतंय? तीच लोकं करतायत. तर ह्याच्यासाठी काय, हे बंद करण्यासाठी आपल्या महाराष्ट्रीयन माणसाला उभं राहावं लागणार आहे. आणि महाराष्ट्रीयन माणसाला उभं राहायच्या आधी तिकीट मागायला, मतं घरी मागायला आला की पहिली प्रश्न करायचा की बाबा सपोज तुला मी मतदान केलं, पाच वर्ष तू याच पक्षात राहणार, ह्याची गॅरंटी काय? तू आणि तुझा वरचा जो नेता बसलाय मेन, मग ते देवेंद्र फडणवीस असो, एकनाथ शिंदे असो, रामदास आठवले असो, तो अजितदादा पवार असो, कोण पण असो, की तू त्या पक्षाबरोबरच पाच वर्ष राहणार, ह्याची गॅरंटी दे आम्हाला. आम्ही पक्षाकडे बघून एकत्र कोण कोण आहे ते बघून आम्ही मतदान करत असतो आणि तुम्ही नंतर जाऊन काय करता, पूर्ण त्याचा विल्हेवाट लावून टाकता. नंतर जाऊन काय पैशांसाठी, काय तुमच्या अडचणीसाठी सगळं काय. आज कमी टाईमामध्ये तुमच्याकडं अरबो खरबो रुपये येतात, सामान्य माणसाकडं काय येत नाही. आज तुम्ही सामान्य माणसाच्या हातात मोबाईल दिलेत, फाय जी दिलेत, फालतू गेम दिलेत, फेसबुक दिलेत, त्याच्यात अडकून टाकले, किस दिलेत, छोटे छोटे किस्त घेतायत, त्याच्यामध्ये बरबाद होत आहेत, ते हप्ते भरण्यामध्ये अजून व्याजाने घेतायत, त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना मारून टाकलेले. त्यांच्यासाठी सुविधा काय केली आहे? आज कुठं काय जावं काही नाही. आज मरणाऱ्यांची संख्या, किडनॅपिंगची किडनॅप होणाऱ्यांची संख्या सगळ्याची बघा. पोलिसांना काम करायचं असतं, पण पोलिसांवर प्रेशर एवढं मोठं की ते विचारायला नको. पोलिसांना जसा आमदार खासदार सांगणार तसंच पोलिसांना करायचंय. आणि त्याच्यात काय पोलीसवाले असे पण आहेत की ज्यांना माहिती आहे की हा निर्दोष आहे, ते त्याला पण हे करतायत. आज हप्ते घेणं थांबलं पाहिजे, सगळं काय पारदर्शकताने झालं पाहिजे. आज काय करताय काय, सगळं ऑनलाईन झाले, डिजिटल झाले. U P M U P S सीची एक्झाम असती, एम पी एस सीची एक्झाम असती, दहावी सगळ्या गोष्टीची एक्झाम आहे. नगरसेवकच्या एक्झाम का नाही ठेवते आता? पहिल्यासारखं नाही राहिलंय महाराष्ट्र, आता अपग्रेड झाले, आता ए आयमध्ये आलोय आपण, ए आयच्या दुनियात आलोय. तो त्याच्यात पास झाला तर त्याला द्या. कुठल्या पण गाढवाला उठसूट काय द्यायचंय? काढा बीजेपीची युनियनची यादी काढा, कितीतरी लोक तुम्हाला रात्री लेडीज बारमध्ये भेटलेले मिळतील. रात्री दिवसभर पैसे कमवतात कामगार लोक, आणि आज सगळे तुम्हाला कुठं ना कुठं घाणेरड्या ठिकाणी मिळतील. हा काय ह्यांचं काय व्यसनमुक्त आहे का आपला नगरसेवक? ते कॅरेक्टर बघा त्याचं, व्यसनमुक्त असेल लक्षात येतंय. परिवार कसा आहे, त्याच्यावर कुठले गुन्हे आहेत का, कुठल्या केसेस आहेत का, चोरीच्या, मर्डरच्या, कसल्या काय लक्षात येतं. तुम्ही काही बघणार नाही, बटन दाबणार. नोटा म्हणून एक बटन दिले आहे, त्या नोटावर दाबा. त्यापेक्षा तुम्हाला तुमचा वेळच वाया घालवायचा आहे, आयुष्य वाया घालवायचं, कमीत कमी नोटावर तर घालवा. आता हे ई व्ही एम मशीन चांगले आहेत, बोगस आहेत, काय आहेत काय नाही, त्याच्यावर बोलून काय अर्थ नाही. ह्याच्यासाठी सगळ्यात पहिली ना कुठल्या नेत्यांनी हे झालं पाहिजे ना काय, आपण सगळ्यात आधी धीर पकडून आपण एकमूठ राहिलं पाहिजे आपल्या महाराष्ट्राला एकनिष्ठ ठेवण्यासाठी. आणि महाराष्ट्राला एकनिष्ठ ठेवण्यासाठी येणाऱ्या या महानगरपालिकेमध्ये मी नम्र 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 विनंती करणार, किती मोठा माणूस असेल, त्यांनी तुमच्या घराचं किती काय चांगलं केलं असेल, मतदान मराठी माणसाला द्या, मुंबईला सुरक्षित ठेवा. ऑलरेडी मुंबई गुजरात झालेली आहे, पूर्ण महाराष्ट्र गुजरात होऊन देऊ नका, ही नम्र विनंती आहे. आणि आज हे इकडं बसून काय नाही करू शकत. आधी महाराष्ट्रामध्ये येऊन सगळ्यांना विचारावं लागायचं, एअरपोर्टवर गाडी कुठल्या मोठ्या माणसाची उतरली, मग तो मायकल टॅक्सन असो किंवा जॅक्सन असो, पहिली मातोश्रीला मुजरा दाखवणे आणि मग पुढं जायचंय. आज कोण आहे नेता महाराष्ट्राचा? कुठल्या नेत्यामध्ये आवाज आहे आज? आज पहिले जेवढे पण मोठमोठे नेते होते, आज काय होतंय त्यांच्या आदर्श? एक एक जण बघण्यासारखा होता. आज कुठं आहे? कोण आहे? कोण कुठं काय करतंय, कोण कुठं काय करतंय? अंबानीच्या इथं कोण जेवण वाढायला जातंय, तर कोण अदानीच्या इथं जेवण वाढायला जातंय. अरे काय लाज वाटती तुम्हाला? काय करताय काय नाही. हा गणपतीच्या नावाखाली मंडळ हे ते, हा पावत्या नुसत्या वर्गण्या गोळ्या सगळं. अरे काय तो नेता आहे ना, बसलाय ना तिथं, कशाला गरिबांची वर्गणी पाहिजे? त्या नगरसेवकाला सांगा, आमदाराला सांगा, खासदाराला सांगा, एवढं बजेट आहे आमचं, एवढे पैसे तुला दिले पाहिजे, आम्ही वर्गणी वगैरे लोकांकडनं गोळा नाही करणार. कुठनं देणार गरीब माणूस तुम्हाला पैसे? आणि हे फक्त मी तुमच्या सगळ्या नवीन पिढीला सांगतो, तुमच्यात खरंच धमक आहे ना, जाऊन जे गरीब लोकांना तुम्ही धमकवता घरी की वर्गण्या द्या, पावत्या द्या, हे द्या, खरंच धमक असेल ना या माताड्यावाल्यांना, या नगरसेवकांना, युनियनवाल्यांना, खासदाराला, आमदाराला, जे शिष्टमंडळावर बसलेत त्यांना, जे पोलीसवाले आहेत वरचे त्यांना मागा ना पावत्या. का दम नाही? कसा असणार दम? आणखी स्वतः तुम्ही चोरटे बुलटे असणार ना. आणि जो इमानदार असेल तो जाऊन बिंदास मागल, तो आपल्या लोकांना त्रास का देणार? आणि आपल्या गल्लीतल्या लोकांना माहिती हा माझा गणपती आहे, ते स्वतः येऊन तुम्हाला पावती देणार. मागवायची गरज नाही आपल्या लोकांना, जे गल्लीत राहतात ते स्वतः येऊन देत असतात. अरे जरा लाज बाळा करा आणि महाराष्ट्राला वाचवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एकदा लिस्ट बघा, यादी बघा की किती लोक बाहेरचे आहेत, त्यांची इथं पिढीचा काही संबंध पण नाही आहे की बाबा इथं त्यांची पिढ्यानपिढ्या राहत आहेत, असे लोक सगळ्यांना आपण करतोय. जरा बघा, एवढंच मी सांगेल आजसाठी, उद्या परत येणार, पण थांबवा थांबवा थांबवा. आणि मतदान फक्त आणि फक्त आणि फक्त हा मुसलमान क्षेत्र आहे, हिंदू मुसलमानमध्ये वादविवाद नाही आहेत. हे राजकारणी लोक हिंदू मुसलमानमध्ये वाद घालतायत. त्याच्यामुळे जिथं मुसलमान क्षेत्र आहे मायनॉरिटी, तिथं सरळ आहे की मायनॉरिटीलाच जाणार. पण तो मायनॉरिटी माणूस आतंकवादी आहे का, त्याच्यावर काय आहे का आधीचे केसेस काय आहेत का, त्याचे लफडे कुठं, त्याचं चरित्र काय आहे, पाच टाईम नमाजी आहे का, ते पण बघा. सगळ्या गोष्टींना बघून मग करा. आणि सगळ्यांना एकच विनंती आहे, सपोज तुमच्या घरी तो विचारायला आला कुठला पण नगरसेवक मत द्या, घरी एक पन्नास प्रश्नांची एक प्रश्नपत्रिका सगळ्यांनी तयार ठेवा आणि त्याला फक्त विचारा या पन्नास प्रश्नांमधली तू उत्तरं सांग. त्यांनी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त तुम्हाला उत्तरं दिली तरी समजा थोडाफार तरी तो चांगलं करणार आहे, आणि नव्वद शंभर दिली तर तो तर म्हणजे तुमच्यासाठी जीवाचं रान करणार आहे, एवढं सांगतो मी फक्त. आणि ही प्रश्नपत्रिका शंभर टक्के रेडी ठेवा आणि त्याला हे प्रश्न विचारा, त्याला घाबरू नका. नगरसेवक हा आपण ठेवलेला कामाला आपल्या एरियातला, आपल्या एरियाची देखभाल करणारा हा सुपरवायझर आहे थोडक्यात. त्याला मालक तुम्ही लोक बनवतायत. आमदार हा त्याचा सिनियर मॅनेजर म्हणून आहे, इंग्लिश भाषेत सांगायला गेलं तर. खासदार हा जनरल मॅनेजर आहे. आपण काय केलंय, ह्या तिघांना आपण बाप बनवलंय, बाप. आज एवढ्या हॉस्पिटल्स आहेत, सगळा स्कॅम होतोय, सगळं काय होतंय. अरे बघताय डोळ्यांनी, लाज वाटत नाही आपल्या लोकांना? कुठं काय चाललंय, किती झोल चाललेत, किती काय चाललेत. पत्त्याचे क्लब आया बहिणी उद्या रेप झाल्या की कॅन्डल घेऊन निघाले, हे झालं की कॅन्डल घेऊन निघाले. अशानी होणार नाही. आता जागे व्हा, उठा. सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे, आत्ताच तो टाईम आहे, जावा आत्ता क्लब जिथं चालू आहे काढा फोटो आणि करा पोस्ट. आज कुठं नाही तर आमच्या शासनावर करा पोस्ट. आज आमचं सनई शासन, आमचं सनई Chhatrapati Shaasan Paksha, ह्याच्यावर तुम्ही पोस्ट करा. तुम्हाला किती मिनिटात रिझल्ट आम्ही देतोय बघा. तुम्हाला काय त्रास होत असेल सांगा आम्हाला. आम्ही आमचे तर फार थोडेफार कॅन्डिडेट उभे केले. सर आमचे बोलले, नामदेव सरांचं म्हणणं एकच आलं, रुपेशभाई तुम्ही मारवाडी आहात, तुम्ही उभे राहणार आहेत का? म्हणलं सर मी उभा कसं काय राहू, मला महाराष्ट्राची शंभर टक्के माहितीच नाही, मी जनताला न्याय देणार कस काय?
मला आर्टिकल्सच माहीत नाही, महानगरपालिकेची माहिती नाही, कसली नाही, मी राहणार कस काय? आमच्या साहेबांनी विचार करून लिमिटेड तिकीटं दिली, पण येणाऱ्या पाच वर्षामध्ये आम्ही अशी टीम तयार करणार आहे की जी फक्त शासन काय असतो कारभार, कसा असतो कारभार, जे काय आहे लफडेबाज सगळे सगळं करून शिकून मग पुढच्या इलेक्शनला काय करायचं आम्ही करणार. अहो आज पोलीस अरेस्ट करतो आणि तोच निर्दोष सुटतो, मग त्याला का अरेस्ट केलं होतं? त्या पोलिसाला मग सस्पेंड का नाही केलं जाते? आज सगळीकडं भ्रष्टाचार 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 दिसतोय, पण आपण काही करत नाहीये. कृपया पन्नास प्रश्नांची यादी रेडी ठेवा, आल्यावर त्यांना प्रश्न विचारा, तो उत्तर देऊ शकला ठीक, नाही देऊ शकला पुढच्या घरी जा हे सांगा आणि परत या रोडकडं वळून बघू नको. आणि काही तुम्हाला अडचण आली, अडचण कुठली पण अडचण आली कुठली पण, आमचं राष्ट्रीय कार्यालय जुहूमध्ये उघडलेलं आहे. सनय Chhatrapati Shaasan Paksha हेजा नामदेवराव जाधव साहेब हे स्वतः तुम्हाला सगळ्या पोर्टल्सवर मिळतील, तुम्हाला सगळीकडनं मदत होईल. वर्गीस साहेब म्हणून आमचे विक्रोळीला आहेत. महाराष्ट्राचं महाराष्ट्राची आमची शाखा पण आम्ही भांडुपला उघडलेली आहे, तुम्ही तिथं जाऊ शकता. आणि कुठल्या पण प्रकारचा त्रास आला तुम्हाला, तुम्ही बिंदास निश्चिंतून की इथं पैसे घेतील करतील, दुसऱ्यांसारखे आम्ही मॅटर वाजवणारी लोक नाही. आमच्या इथं एकच आहे आणि तुमच्या टेबलवर फोन लावणार त्या अधिकाऱ्याला, प्रश्न विचारणार आणि तुमच्याबरोबर येऊन न्याय देणार, हा आमचा नियम आहे. आणि हे आजमावून बघा. हे चोर बारटे बुमट्यांना बंद करा. आणि हे आताडी माताडीवाले जे आहेत हे नेत्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यांचं घर चालवण्यासाठी तुम्ही चांगल्या पोरांना गुन्हेगारीमध्ये टाकलेलं आणि गुन्हेगारींना अशा बॉडीवर घेतलेले. बी जे पीची स्वतःची बॉडी बघा, युनियनची, एअरपोर्ट युनियनची बॉडी घ्या किंवा कुठल्या पण युनियनची घ्या, तुम्ही शिवसेनेची घ्या, कोणाची पण घ्या, सगळे गुंड सगळे गुंड, सगळ्यांवर बघा काय तीनशे दोन कोणावर काय, कोण कोणाचा साडू आहे तर कोण कुठल्या मोठ्या डॉनचा काय आहे. अरे सगळं हे काय आहे? साफ सुथरं कुठे? कामगारांना घ्या ना बॉडीवर, कामगारांना का घेत नाही बॉडीवर? आज सगळ्या गोष्टी नीट झाल्या पाहिजे.
ह्याच्यासाठी तुम्ही एकत्र या, एकत्र बसा, महिलांचे गट करा. टाईम कमी आहे, पण मराठी माणसाला महाराष्ट्र ठेवायचा असेल आणि मुंबई महत्त्वाची मुंबईची ठेवायची असेल, गुजरातची होऊन द्यायची नसेल तर मराठी माणसाला मतदान करा. बस. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. बस.